जळगावच्या शाहू नगरात छापा टाकून जळगाव शहर पोलिसांनी एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक केली आहे जळगावच्या शाहू नगरात एम डी ड्रग्ज ची एका तरुणाकडून विक्री केली जात असल्याची माहिती जळगाव शहर पोलिसांना मिळाली त्यानुसार पोलिसांनी काल रात्री छापा टाकून कारवाई केली असून एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या सरफराज जावेद भिस्ती या तरुणाला अटक केली आहे अटकेतील सरफराज जावेद भिस्ती याच्याकडून पाच लाख चौतीस हजार एवढ्या किमतीचे त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्राम एवढे एम डी ड्रग्ज हस्तगत केले ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल चाळीस गाव काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशन मधील पोलीस हवालदार आनंद निकुम आणि प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूनगर परिसरामधील एक इसम हा यमिली ड्रगचा विक्री करतो त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफरात जावेद भिस्ती शाहूनगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम असं एम डी मॅपेड्रॉन हा पदार्थ मिळून आलेला आहे त्याची किंमत सुमारे पाच लाख चौतीस हजार आहे हा एम डी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट ऑब्लिक पंचवीस एन डी पी एस ॲक्ट कलम आठ ब एकवीस क बावीस आणि सत्तावीस या कलमानावे त्या संबंधित सं। इसम सरफराज जावेद बिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे आहे याच्यावर या गुन्हा दाखल आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत हा आरोपी सदर एम डी मेफेड्रॉन हेड अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे सबस्क्राईब प्रेस द बेल अपडेट